तुळा राशी. नमस्कार मंडळी, मी ज्योतिष महागुरु डॉक्टर पंकज शास्त्री घेवारे गुरुजी आपल्या सर्वांचं त्र्यंबकराज ज्योतिष या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण 2024 या वर्षातील ऑक्टोबर महिन्यातील होणारं ग्रहांचं राशी परिवर्तन आणि या राशी परिवर्तनाचा तुळा राशीच्या जातकांवरती होणारा परिणाम या विषयाची माहिती पाहणार आहोत. या संपूर्ण महिन्यामध्ये काही ग्रह आपलं राशी परिवर्तन करतात. यात प्रामुख्यानं 10 ऑक्टोबर या दिवशी बुध ग्रह तुळा राशीमध्ये येतोय, 12 ऑक्टोबर या दिवशी शुक्र ग्रह वृश्चिक राशीमध्ये येतोय, 17 ऑक्टोबर या दिवशी सूर्यग्रह तुळा राशीमध्ये येतोय, 20 ऑक्टोबर या दिवशी मंगळ ग्रह कर्क राशीमध्ये येतोय, 29 ऑक्टोबर या दिवशी बुध ग्रह वृश्चिक राशीमध्ये येतोय. मग या ग्रहांनी केलेल्या राशी परिवर्तनाचा तुळा राशीच्या जातकांवरती नेमका काय परिणाम असणार आहे? याचबरोबर एक महत्त्वाची सूचना, आपण जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. त्याचबरोबर आपल्या जीवनात काही समस्या आहेत, अडचणी आहेत, संकट आहेत, त्यावरती मार्ग नाही आहे, कुठल्याही प्रकारचा निर्णय घ्यावा हे लक्षात येत नाही आहे, काय करावं, मुलांचं शिक्षण झालंय, करिअर कुठलं असावं, मुलीचं लग्न होत नाहीये, मुलाचं लग्न होत नाहीये, व्यापार करावा की नोकरी करावी, आजाराने ग्रस्त होऊन गेलेलो आहे, कधी मिळेल यातनं सुटका, या प्रश्नांचं उत्तर स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती संपर्क करून आपण नक्की सोडवू शकतात आणि आपलं जीवन आनंदमय करू शकतात. आमचे ज्योतिष एक्सपर्ट तुम्हाला तुमच्या प्रश्नांचं उत्तर देतील. तुळा राशी प्रथम स्थान, ज्याला आपण तनुभाव म्हणतो, लग्न भाव म्हणतो, या स्थानाचा स्वामी शुक्र देवता हा 12 ऑक्टोबरला राशी परिवर्तन करून वृश्चिक राशीमध्ये जातोय. शुक्राचा मालव्य नावाचा राजयोग येथे खऱ्या अर्थानं आपल्याला पाहायला आणि अनुभवायला मिळतोय. मग या प्रथम स्थानाचा मालक ज्या वेळेला धनस्थानामध्ये जातो, स्वतःकडे विशेष लक्ष देण्याचा योग, परिवाराकडे विशेष लक्ष देण्याचा योग, म्हणजे अगदी पहिल्या दिवसापासून संपूर्ण महिनाभर परिवार म्हणजेच परिवार. खूप दिवस झाले परिवाराकडे दुर्लक्ष झालं, परिवारामध्ये काय हवंय काय नको, मुलांना काय समस्या चालू आहे, पत्नीला काय अडचणी, ह्या आज तुम्ही सगळ्या सोडवून घेतल्या. अगदी घरच्यांचं डोक्यावरचा भार खाली आणला, असा अनुभव तुम्हाला याच देही याच डोळा या महिन्यात अनुभवायला आल्याशिवाय राहणार नाहीये. परिवारामध्ये तुमचं अस्तित्व तुम्ही खऱ्या अर्थानं टिकवून ठेवताय. द्वितीय स्थान, या द्वितीय स्थानामध्ये बुध आणि शुक्र महिन्याच्या शेवटच्या अगदी 2-3 दिवसामध्ये युती करताना आपल्याला दिसतील. आणि या स्थानाचा स्वामी मंगळ देवता हा 20 ऑक्टोबरला दशम स्थानामध्ये येऊन विराजमान झालेला आहे आणि तो कर्क राशीचा आहे, म्हणजेच निश्चित आहे.
लक्षात घ्या, एखादी मोठी ठेवलेली जबाबदारी, तुम्हाला मिळालेले एखादं मोठं पद छोट्याशा चुकीनं वाया घालवू नका. कर्क राशीत येतो. अचानक उद्योगधंद्यामध्ये अपयश, अचानक मानमरातबामध्ये तुमचं पतन, अधिकार हुद्दा काढून घेतलं जाणं, वडिलांची प्रकृती अचानक बिघडणं, हातून समाजकारण करत होतो सगळ्या गोष्टी विचित्र होणं, बूंद से गई वो हौद से नहीं आती. थेंभर एकदा एखादा अत्तर खाली पडलं आणि तुम्ही किती बाटल्या भरून आणल्या तर ते परत मिळणार नाहीये. म्हणून जे आहे त्याला टिकवा, सत्य वागायला शिका, जबाबदारी सांभाळायला शिका, दुसऱ्यांवरती लोटफेक जोक करू नका तुम्ही. हे सांगणारा हा महिना आहे. स्वतःचा हेतू, स्वतःचं कार्य याला महत्त्व द्या. तृतीय स्थानाला पराक्रमाचं स्थान म्हटलंय. या स्थानाचा स्वामी गुरुदेवता अष्टम स्थानामध्ये विराजमान झालेला आहे. बहिणीकडनं, भावाकडनं आपल्यापेक्षा जे लहान आहे आर्थिक मदत अचानक गरज पडली तर होऊ शकते, धनलाभ होऊ शकतो, वारसा हक्काने चाललेल्या कोर्ट केसचे मार्ग निकाली निघू शकतात. अचानक शेअर्स मार्केटमध्ये मोठी धनप्राप्ती होऊ शकते. फक्त वाहन जपून चालवणे, अति अट्टहास नको. चतुर्थ स्थान सुख भाव म्हटलं या स्थानाला. मग या स्थानाचा स्वामी शनिदेवता पंचमात आलाय. पूर्व पुण्याईनं आपल्या आयुष्याचा मार्ग खऱ्या अर्थाने या महिन्यात अनुभवायला मिळतोय. संततीचं यश, संततीचं कर्तृत्व, जी उपासना करतोय त्यामध्ये स्थिर होणं, नवीन वास्तू घेणं, नवीन वाहनं घेणं, म्हणजे जे म्हणून काही तुमचे कर्तव्य आहेत या महिन्यामध्ये तुम्ही ते पूर्ण करता आहात. अडचणी येतील थोड्याशा, शनी मंदग्रह आहे, लेट परंतु थेट तुम्ही तुमच्या कार्याकडे पोहोचाल. याचबरोबर विशेष म्हणजे इथे झालेली जी पंचमामध्ये शनी महाराज स्वराशीत आहे, हा योग अतिशय लाभ देणार आहे. आणि पंचमेश पंचमात असल्यामुळे विद्येची प्राप्ती, शिक्षणातील अडथळे अडचणी दूर होणे, त्याचबरोबर ज्या जातकांना करमणुकीच्या संदर्भात आजच्या दिवसामध्ये या संपूर्ण महिन्याचा जर लाभ घ्यायचा असेल, संपूर्ण महिन्याला समजवून घ्यायचं असेल तर महिन्याच्या सुरुवातीलाच तुम्ही एक नियोजन करा, त्या नियोजनावरती चाला आणि वेळ कटाक्षाने पाळा. मग बघा तुम्ही संपूर्ण चांगलं महिन्याला यशस्वी करून दाखवलं. संततीच्या दृष्टीने काही निर्णय घ्यायचा आहे घेऊ शकतात. ज्या जातकांना फॅमिली प्लॅनिंग करायचं आहे करू शकतात.
षष्ठ स्थान याला रिपू रोगाचं स्थान म्हटलं गेलेलं आहे. स्थानाचा स्वामी गुरु अष्टमात गेलेला आहे. 6, 8, 12चा स्वामी 6, 8, 12मध्ये म्हणजे विपरीत राजयोग, परंतु छोट्या मोठ्या प्रमाणात जुने आजार डोकं वर काढतील. शत्रू थोडासा त्रास द्यायला पाहतील. शत्रू कारण नसताना आपल्या कामामध्ये अडचणी आणतील. त्याचबरोबर हाताखाली काम करणारे नोकर आपल्याला आर्थिकतेनं अगदी व्यापून टाकतील. त्याचबरोबर आपल्याला विशेष करून पोटाचे विकार थोडेसे त्रस्त करतील. मग बाहेरचं खाणं वर्ज्य करा, नोकरांवरती अतिविश्वास ठेवू नका, मातुल घराण्यातील लोकांना तुमच्या मदतीला घ्या, हे सांगणारा महिना. सप्तम स्थान स्वामी मंगळ देवता जाया भाव आहे, वैवाहिक सुखाचं स्थान आहे. पती पत्नी या स्थानावरनं बघितले जातात. मग इथे मंगळ ग्रह राशीचा जो मेष रास आहे याचा जो स्वामी आहे तो दशमामध्ये 20 तारखेला विराजमान झालेला आहे कर्क राशीमध्ये. मग सप्तमेश दशमात जाणं मोठा मान मरातब आपल्या पार्टनरला, आपल्या जोडीदाराला मिळणं, बायकोची आपल्या नोकरीची पोझिशन वाढणं, तिला बढती मिळणं, तिच्या पगारात वाढ होणं, आपल्या नवऱ्याच्या नोकरीमध्ये चांगली प्रोग्रेस दिसणं, सगळीकडनं त्यांची वाहवा होणं, तुम्ही पण म्हणा ना त्यांना चांगलं, त्यांची स्तुती करा ना तुम्ही, तुमच्यासाठीच त्या झटताय, तुमच्यासाठीच तो झटतोय असा विचार जर आला ना, परिवार पुढे जायला वेळ लागत नाहीये. व्यापारामध्ये, भाग्यामध्ये चांगल्या कीर्तीचा, यशाचा हा सुंदर असा क्षण या महिन्यामध्ये अनुभवायला येईल. फक्त आपण मिळालेल्या या जबाबदारीनं अगदी होरपळून जाऊ नका. एका पिसानं माणसाला किंवा एक पीस असला म्हणजे तो पक्षी मोर होत नाही, त्याला खरोखर पूर्ण पंख असेल तरच त्याला मयूर शोभला जातो. एक यश मिळालं म्हणजे आपण खूप मोठे झालो असं नाही आहे, आपल्याला अजून खूप अचिव्हमेंट करायची, खूप पुढे जायचं, हे लक्षात ठेवलं म्हणजे जिंकलं. अष्टमस्थान स्वामी शुक्र देवता द्वितीयात गेलेला आहे. पैसा जपून खर्च करा हे सांगणारा हा विशेष आहे. नवम स्थानाला भाग्यस्थान म्हटलंय, कीर्ती देणारं स्थान म्हटलेलं आहे. या स्थानाचा स्वामी बुध देवता लग्नेशाकडनं द्वितीय स्थानामध्ये विराजमान होईल. म्हणजेच काय, भगवंताची सेवा या महिन्यामध्ये थोडीशी का होईना तुम्हाला तुमच्या कर्तृत्वाकडे नेण्यासाठी कारणीभूत ठरेल. गुरूंनी सांगितलेला मार्ग, त्यांनी सांगितलेलं ज्येष्ठांनी काही विशेष असं आपल्या यशाचं जे गूढ आहे त्याच्यावरती विश्वास ठेवला तर नक्की यशस्वी झाला. दशमस्थान कर्करास आहे, स्वामी मंगळदेवता आलेले आहेत. जे काम चालू आहे ते व्यवस्थित पुढे पुटअप करा. अनेक लोकांना शब्द देऊन बसू नका, नाहीतर दिलेला शब्द हा तुम्हाला संकटात आणू शकतो.
एकादश स्थानामध्ये सिंह रास आहे, स्वामी सूर्य देवता लग्न भावामध्ये स्थित झालेला आहे. मग या स्थानाचा स्वामी लाभाचा जर प्रथम स्थानामध्ये लग्नस्थानामध्ये विराजमान झालेला असेल, शरीर प्रकृतीकडे लक्ष द्याल, स्वतःच्या आरोग्याकडे लक्ष द्याल, स्वतःसाठी काही पैसे खरेदी किंवा काही गोष्टींसाठी तुम्ही विशेष काळजी म्हणून बाजूला काढून ठेवाल, असा हा महिना. व्ययस्थान, मोक्षस्थान, वेशाचा स्वामी प्रथम स्थानातनं द्वितीयामध्ये जातोय. पारलौकिक स्थान आहे, पारलौकिक गती प्राप्त करून देणार आहे. दूरचा प्रवास होणार आहे, व्यवसायाच्या निमित्तानं आहे, नोकरीच्या निमित्तानं आहे. गुप्त शत्रू थोडंसं आर्थिक आपल्याला अटकवण्याचा प्रयत्न करतील. कोणाच्याही गोड बोलण्यावर विश्वास ठेवू नका. तुळा राशीच्या जातकांसाठी शुभ अंक 2 आहे, शुभ रंग तुमच्यासाठी जांभळा आहे. कुठल्या दिवशी चांगल्या कामाची सुरुवात करावी? 3 तारीख, 4 तारीख, 5 तारीख, 20 तारीख आणि 23 तारीख आहे. अशुभ दिवस कुठले आहेत आपल्यासाठी? 9 तारीख, 10 तारीख, 15 तारीख आणि 16 तारीख आहे. मंत्र देतोय त्यांना अशुभ ग्रहांचं अशुभत्व कमी होणार आहे आणि शुभ ग्रहांचं शुभत्व वाढणार आहे. मंत्र आहे ओम ऐम ह्रीम श्रीम महालक्ष्मी यै नमः. या मंत्राचा जप करा. लवकरच भेटू पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना नमस्कार.